हाय मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो अं, साऊ आणि पिकूची मस्त अशी तयारी झालेली आहे. अं, हां
अंकल, मी ना आ- आज सुट्टी ना, मी लग्नाला नाही कोणाचं.
हां बरं ठीक आहे. तर आता आहे ना आपण साऊ आणि पिकू सोबत आहे ना गेम खेळणार. इथं बाबू आहे, तर अं, इथं बाबू आहे ना, आता पिकू इकडे आहे आणि साऊ इकडे आहे. तर बघू बाबू आहे ना कोणा असं बाबूला बा
मी ना आता गेम घेतलाय. मी ना आता गेम घेतलाय.
हम्म.
बापू कोणाकडे, पिकू करायचं, माझ्याकडे येईल काही इकडे जाईल.
हा हा तर मग आता आहे ना बाबूला दोघे जण आवाज देणार आहे आणि बघू बाबू कोणाकडे जातोय आता.
बाबू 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 बाबू.
बघू बाबू आता कोणाकडे जातोय, पिकूकडे जातोय का साऊकडे जातोय. पिकू मागे सरक, मागे सरक, पिकू मागे सरक. बघू आता बाबू कोणाकडे, साऊकडे चाललाय वाटतं. दे पिकू आवाज पटपट, चाललाय तो. ए ओढायचं नाही, ओढायचं नाही असं. दमला तो, दमला तो. आवाज द्या पटपट, चला त्याला. आला आला आला. नाही तो जात नाही कोणाकडेच. दे पटकन आवाज, चल बापू इकडे म्हणा. आता दोघे शांत बसा बरं, थांबा. आता तो कोणाकडे जातो बघू. शांत बसा, थांबा. हा बघ, उठला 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 उठला. पिकूकडे चाललाय, पिकूकडे चाललाय. हा चला पटकन, चला पटकन. पिकूकडे चाललाय, चाललाय पिकूकडे, पिकूकडे चाललाय, पिकूकडे चाललाय, पिकूकडे चाललाय. पिकू साऊ काहीतरी आणायला गेली बाबूसाठी वाटतं. चल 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 बाबू, दे पिकू पटकन आवाज दे. यो गो बापरे, पिकूने बघा सावनी चिटिंग केली. साऊ बघा काय घेऊन आलाय. चल पटकन जा, आता तिच्याकडे जातो का बघू. अरे पिकूने पण बॉटल आणलेली त्याच्यासाठी. ए नको नको नको, बोलवा त्याला, पुढं बोलवा, पुढं बोलवा. पिकूकडेच चाललाय तरी पण तो, तरी पण पिकूकडेच चाललाय तो. तर हा जा पिकू, प- जा बाबू पटकन जा, जा पटकन. हा हा उठला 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 उठला.
उठला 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 उठला. तो माझ्याकडे येईल. साहेब, माझ्याकडे येईल आता.
तुझ्याकडे जाणार आहे तो. अच्छा चल बाबू पटकन.
हे पण याची लाईन अशी आहे.
टॅचिंग कोणते असं तो टॅचिंग टॅचिंग असं
टॅचिंग करतोय. चला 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 चला.
बाबू इकडे येणार आहे.
ए ओढायचं नाही, ओढायचं नाही पिकू असं.
किती आहे?
हा आता साऊकडे चाललाय बरं का, आता साऊकडे चाललाय. सावनी चिटिंग केली पण ते बघ ते डक आणलाय तो, त्याच्यामुळे तिकडे चाललाय तो. ते बघ चालला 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 तो चाललाय चाल. काय झालं? सावनी चिटिंग केली ना म्हणून चालला तो तिकडे, नाही तर बरोबर चालला होता. बघ इकडे सा पिक सावकडे चालला तो आता. पिकू रडायला लागला. तू आवाज दे ना त्याला, तू आवाज दे. जा बाबू, हे बघ तो येतोय.
पिल्लू पिल्लू
दे आवाज पटकन, दे आवाज पटकन. तो डक घे तुझ्याकडे. बरं दे ती ती तिच्याकडे तिच्याकडे दे, ज- ज- जातो का? ता- ए तिकडे दे पी, आता साऊ पिकूकडे दे बरं. पिकूकडे जातो का बघू आपण आता. तो दे बरं तिकडं, आता जातो का बघू बरं. जा बाबू पिकूकडे. पिकू वाजवते, पिकू वाजव. आवाज दे त्याला, दे आवाज, दे आवाज. चालला चालला पिकूकडे, पिकूकडे चालला. जा पिकूकडे, जा पिकूकडे. पिकू आवाज दे ना त्याला.
इकडे ये.
बाबू इकले, जा पटकन आवाज दे, दे आवाज. उठला उठला उठला, बोलो पटकन, बोलो पटकन.
अरे माझी वाली.
दे पिकू आवाज, पिकू बोलो त्याला पटकन.
नाही, आता हात उघडायला लागला. आता जाणार मला आता.
आला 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 पिकू, आला पिकू, आला पिकू, उठला पिकू, उठला बाबू, उठला बाबू उठला.